नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने दिनांक 26 मार्च 2025 रोजी नमो शेतकरी योजनेच्या महासन्मान निधी वाटपासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केलेला आहे. तर या महत्त्वपूर्ण शासन निर्णयात काय माहिती देण्यात आली आहे हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 6व्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व म्हणजेच यापूर्वीचे काही शेतकऱ्यांचे पैसे बाकी असतील असे सर्व पैसे अदा करण्यासाठी रुपये 1642 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय GR काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे 6000 रुपये देण्यात येतात. हे 6000 रुपये मिळण्यासाठी सरकारने 2-2 हजाराचे 3 टप्पे केले आहे. तर या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना हे 2000 रुपये देण्यासंदर्भात या GRमध्ये मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयात काय म्हटले आहे तर पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6वा हप्ता जो अजून तुम्हाला मिळायचा बाकी आहे हा माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 या कालावधीत देण्यात येतो. यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना म्हणजेच मागच्या वेळी काय झाले होते, ज्यावेळेस 5वा हप्ता वाटप करण्यात आला होता तेव्हा काही शेतकऱ्यांना हे 5व्या हप्त्याचे पैसे मिळाले नाही. त्यासाठी काही कारणे होती, जसे KYC नसणे, काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा महाडीबीटीमुळे हे पैसे त्यांना मिळाले नाही. तर आता अशा शेतकऱ्यांना हे पैसे देणे राज्य सरकारला बंधनकारक आहे. म्हणजेच ज्यांचा 5वा हप्ता बाकी आहे, प्रलंबित आहे, अशा लाभार्थ्यांना तो अदा करण्यासाठी रुपये 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर पहा मित्रांनो, पुढे सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयात नमूद व शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय परिपत्रकांमधील तरतुदीनुसार विहित कार्यपद्धतीने खर्च करण्याची प्रस्तावाधीन रक्कम योग्य लाभार्थ्यांपर्यंत अदा करण्याची तसेच सदर प्रकरणी कोणतीही अनियमितता होणार नाही याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहील. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आणि 5व्या हप्त्यातील राहिलेल्या शेतकऱ्यांचे पैसे पात्र लाभार्थ्यांना देण्यात यावा असे येथे सांगण्यात आले आहे. अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजेच आता काही दिवसातच पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात हा हप्ता जमा होणार आहे. कृषी आयुक्तांना येथे सूचित करण्यात आले आहे की पात्र लाभार्थ्यांना लवकरात लवकर हा हप्ता त्यांच्या खात्यात जमा करण्याची जबाबदारी कृषी आयुक्तांवर टाकण्यात आली आहे. साधारणतः 31 मार्चपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही गुढीपाडवा खुशखबर आहे. ज्या शेतकऱ्यांची DBT व eKYC राहिली असेल अशा शेतकऱ्यांनी लगेच ती पूर्ण करून घ्यायची आहे, कारण eKYC व DBT असल्याशिवाय हे पैसे तुमच्या खात्यात येणार नाही. 31 मार्चपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील आणि त्यात काही तांत्रिक अडचण आल्यास एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात हे पैसे जमा होतील. या संदर्भात अधिकृत तारीख अजून जाहीर करण्यात आलेली नाही. ती जाहीर झाल्यावर आपल्या चॅनलवर त्याविषयी अपडेट माहिती देण्यात येईल. ती अपडेटची तारीख तुम्हाला समजावी यासाठी आताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.